प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास ब्रोकोलीची सुकी हिरव्या मिरचीची भाजी करून दाखवणार आहे. तर याला काय साहित्य लागतं? टमाटा, बटाटा, ब्रोकोली आणि त्याच्यामध्ये टाकताना कढीपत्त्याची फोडणी, कांदा, लसूण, आपली हिरवी मिरची, हळद आणि मीठ. कारण हे आपली ब्रोकोलीची भाजी म्हणजे हिरवी मिरचीची सुकी भाजी आहे. तर बघा, मी चटपट ती भाजी करते. आता तेल टाकू, 2 पळ्या तेल टाकायचं, 2 पळ्या गॅस पेटेल, 2 पळ्या तेल टाकायचं, 2 पळ्या तेल टाका. आता काय करायचं, कढीपत्ता टाकायचा. तेल तापू द्यायचं, कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकला, होऊ द्यायचा त्याला कडकड होतोय तो कडकड. कढीपत्ता झाला, कांदा टाकायचा. कांदा, एक कांदा टाकायचा फोडणीला. हे झालं, कांदा झाला. आणि लसूण भरपूर टाकायचा. कांदा होत होता, लसूण भरपूर टाकायचा. हे बघा, हे लसूण टाकते तर आपण असं थोडा कुटून घेतला त्याला, हे टाकतं लसूण, भरपूर लसूण टाकायचा. हिरवी भाजी ही चुनचुनीत खायला पाहिजे म्हणून. आणि त्याच्याबरोबरच काय करायचं, हिरवी मिरची पण टाकायची. हे बघ, हिरवी मिरची चुनचुन भाजी होण्याकरता हिरवी मिरची भरपूर टाकायची. तिचे असे काप करून घ्यायचे आणि थापायची, फिरवायचं. फुल गॅस करायचा, फोडणी लाल होईपर्यंत फुल गॅस करायचा आणि होऊ द्यायचं असं. कांदा लाल झाला की मग काय टाकायचं, थोडा लाल होऊ द्यायचा त्याला. झाला कांदा लाल, लसूण लाल, फुल गॅस करायचं ते लाल होईपर्यंत. आणि मग काय टाकायचं, झाला आता हा लाल होऊ द्यायचा थोडा लाल अजून. आणि मग आपण हे टाकायचं बटाटे. बटाटे एक बटाटा स्वच्छ धुवून स्वच्छ करायचं.
आता हे पण हलवायचं, शिजू द्यायचं थोडं. कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, बटाटे, टमाटे, टमाटर पण टाकायचं. टमाटर, हे टमाटर पण टाकते. हे झालं. आता आपण हिरवी मिरची टाकलेलीच आहे. मग आपण हे थोडं वाफवण्याकरता काय करायचं, तर हे टाकायचं आपण हळद, हळद, हळद टाकायची. हळद तर आपण टाकतो. आणि मीठ, आता ह्या भाजीला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ पण टाकते मी. एवढं मीठ लागेल आपल्याला ह्या भाजीला, म्हणजे ती चविष्ट होईल. त्याचं फिरवायचं, शिजताय ते, छान शिजत आहे. आणि मी काय म्हणते, असं वाफवण्याकरता म्हणून काय करायचं आपण, 2 मिनिट असं झाकण ठेवायचं त्याच्यावर. पाकाचा कलर येतो, छान कलर येतो. हळद आणि मीठ टाकलं आहे आणि हे आपण झाकण ठेवू, म्हणजे थोडं 2 मिनिट होऊ देऊ. 2 मिनिट होऊ द्यायचं, म्हणजे चांगलं होतं ते. हे वाफवलं बघा, झालं वाफवलं. <laughs> छान छान कलर आला त्याचा, खूपच छान छान कलर आला. आणि हे बघा, मग आता आपण काय करू, हे ब्रोकोली टाकायचे याच्यामध्ये. हे ब्रोकोली टाकून द्यायचे. टाकायचे, स्वच्छ धुतली आहे, 8-10 पाण्यानं ते स्वच्छ धुतली आणि मस्त हे केली ब्रोकोली. आता ही पण फिरवून घ्यायची. ही पण काय करायची, फिरवून घ्यायची. असं एक लगदा एक जीव करायची आणि फिरवून घ्यायची, फिरवूनच घ्यायची. हे कशी ओली असते आणि आपल्या बटाटीमध्ये आणि याच्यामध्ये कशी अशी छान मऊ होऊन जाते. पण याच्याकरता आपल्याला काय करावं लागतं, थोडं पाणी टाकावं लागतं. थोडं पाणी टाकलं म्हणजे ते शिजून जातं, वाफे जातं. आता आपण थोडा कमी गॅस करू, टेम्परेचर थोडं कमी, थोडं कमी. आणि पाणी बघा किती टाकते ही शिजायला, अगदी थोडं थोडं, बस. एवढ्यामध्ये आपली भाजी शिजून जाईल. आणि 10 मिनिट, 5-10 मिनिट झाला, झाकण ठेवायचं, झाकण ठेवायचं. पाणी थोडंच घातलं, कारण हे सर्व भाज्या फोडणीमध्येच वाफवून जातात. आणि मग आता हा गॅस आपण सुरू ठेवायचा.
10 मिनिट याला आता कमी गॅसवर, कमी टेम्परेचर, टेम्परेचर कमी करायचं. हे बघा, मी कमी करते, कमी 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 कमी, एवढं एवढं टेम्परेचर आणि 10 मिनिट होऊ दे, होऊ द्यायचं 10 मिनिट. बघा आता हा गॅस 10 मिनिट आपण ठेवला फक्त, तर बघा याच्यामध्ये सगळं हे असं होऊन गेलं, शिजून गेलं. आता हे जे असतं हे हिरवं ब्रोकोली, हे अगदी हिरवं असतं, पाणी असतं, पाण्याचं प्रमाणही टाकलं आहे आणि 10 मिनटात ही आपली ब्रोकोलीची भाजी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते, गॅस बंद करते बरोबर 10 मिनटं. तुम्हीसुद्धा तुमच्या घड्याळामध्ये बघा आणि अशी भाजी करून पहा. ही जी ब्रोकोली असते हिच्यामध्ये सी व्हिटॅमिन असतं, जीवनसत्व असतं, फायबर असतं, खनिजे असतात आणि आपल्या शरीरात जर काही जळजळ झाली, शरीरात जर काही जळजळ झाली तर ते सुद्धा कमी होण्याला मदत होते. तर आता ही आपली भाजी शिजून अगदी परिपक्व झालेली आहे. मी गॅस बंद करते. केला गॅस बंद. भाजी काढून घ्यायची. छान छान भाजी झाली आहे, खडा ना खडा भाजी झाली आहे. टमाटे वेगळे, बटाटे, <laughs> कांदा, अगदी सुंदर भाजी तयार झाली 10 मिनटात. आणि मला अशी चणचणीत भाजी करायला, सुकी भाजी करायला नेहमीच आवडत असतं. तर अशा प्रकारे हे फायबरयुक्त, एवढंच का आपली ही रोग प्रतिकारक शक्ती वाढते. याच्यानं काय होते, या फायबरमुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, भरपूर उपयोग होत आहे ते. आता गॅस बंद केला, कढई पण बाजूला ठेवून द्यायची. आणि हे बघा, ही आपली अशी रेसिपी तयार झाली आहे. हिच्यावर कोथिंबीर टाकायचा. बघा <laughs> सुंदर अशी रेसिपी किती सुंदर दिसते ही बघा. आणि चव पण मस्त, मीठ गीठ सगळं बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. रंग, कलर, हळद, मिरची, चव पण सुंदर आहे, वास पण छान येत आहे. <laughs> अशा प्रकारे हा ताजा ताजा कोथिंबीरसुद्धा मी याच्यावर टाकला आहे. आणि अशा प्रकारची मी हे आरोग्यदायी पाककृती आपणापुढे सादर केली आहे. आता ही ब्रोकोलीची हिरव्या मिरचीची सुकी भाजी अवश्य हा व्हिडिओ कृतीयुक्त मी आपणास करून दाखवली आहे. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.